हे बघा, बाबांनी आता हे सनफ्लावरचं झालेली छान, पण हे त्या बी काढलं नाही म्हणून हे बी झालं आता सगळं खराब. याच्यामध्ये काही नाही आहे, पूर्ण पोकळ आहे ते, खराब झालं आहे ते बी पूर्ण, सगळं वेस्ट झालं.
Good, look the flowers.
हम्म, चल आपण तिकडे बसू, चल चल दादा बरोबर खेळू.
No, no, no.
मध्येच आहे रे.
तो तो फिश घुसला त्याच्यात.
Look, a fish.
हा एक फिश होता छोटासा, तो लगेच त्याच्यात घुसला. आपण इकडे बघू. हा, अरे काय फिश होते.
केवढा डीप असेल, केवढा डीप असेल ना.
हा मग पळाले सगळे.
हे बघा, हे मोठं वाला
Fish
The fish.
इकडे.
fish the fish.
The fish.
ओ तिकडे एकदम मोठे, तिकडे जाऊया.
हम्म. अजून हम्म.
हम्म.
हे बघा, आता मी बघितलाय.
हम्म.
हे डर्टी फिश इकडून येत रोणा.
The rock pool. That is the swimming pool and rock pool.
काय आहे?
Look, it's
hermit crabs होते.
हम्म.
हम्म. हम्म.
हे बघ, तिथून पाणी येत आहे, आपण तिकडून बघू फ्रेश.
हा.
तो ते तो मोठे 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 फिश हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे देवा, ते गेले.
हे हे बघ किती सारे.
किती फिश आहेत हा, सगळे पळाले.
हे बघ, हे बघ. फिश आहे.
हा हे बघ, हे आले बा, हे आले दुसरे, हे आले.
हे बघ इकडे, इथे बघ, हे बघ, दिसले ते
हा तो एक मोठा फिश ना तिकडे गेला तो.
ते बघ फिश सगळे. ते सगळं आता तिथून पाणी येत आहे.
ते तिकडे तिकडे जास्त आहेत इथे.
हम्म.
त्या बाजूला गेला एक मोठा होता.
ते आलं. बघा सगळं पाणी कसं येतं मध्ये भरतीच दगडामध्ये.
Huh? It's
पोरांना थोडा निसर्गाचा
लांब हम्म. एक मी दुसरं पाहिलेलं इथे. हे बघ, हे हे खराब आहे पण ते तुटलंय. हे पण एक आहे बघ, हे बघ.
समुद्रात जी घाण असते ना, ए गाणं बाजूला बाजूला. Yes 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 yes, coming coming.
समुद्राचा आवाज किती छान येतोय बघा.
आणि तेवढी खोल होती मागच्या वेळेला, आता काय भरलंय सगळी.
Hey, ride your cycle. A star. Yes. Ride your cycle. हां, ride it. Turn नाही, त्याला टर्न नाही घेता येत. हां.
Bumble, bumble.
Oh yes. Yes, Tej.
युगा बोलतात.
Mruga. Oh yes.
I got picture.
ही कोणती रायडिंग आहे? बिना मेहनत राईड.
पैसे खाल्लेले आहेत बघा.
आता मला तर नाही.
बस.
ही बिना मेहनत राईड आहे.
Slow slow slow.
Come here. Come. Take a turn.
Seven.
Yeah.
Yeah, six.
Yeah.
Yeah, six.
Come. Very good.
Oh yeah.